मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने प्रार्थना स्थळावर जे भोंगे लागतात त्या भोंग्यांवरती कारवाई केलेली आहे. या कायद्याचं उल्लंघन करणारे जो कोण असेल तर त्यांच्यावरती पूर्णपणे पाबंदी लादली जाईल. आणि या प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं होतं की आम्ही कारवाई करूच आणि कठोर कारवाई करू या भोंग्यांवरती, पण नवच्या भोंग्याचं काय असा त्यांनी उल्लेख केला. महाराष्ट्र हे संतांची आणि वीरांची भूमी आहे आणि ती संस्कार आणि संस्कृती लयास पोचली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय? महाराष्ट्रातील कुठल्या गावातून पाहताय? महाराष्ट्राच्या बाहेरून बोलताय का? कुठल्या प्रांतातून बोल बघताय? कुठल्या जिल्ह्यातून बघताय? कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, गल्लीतून की दिल्लीतून? त्याची कृपया नोंद करावी म्हणजे मला कळेल आपण हे विचार, माझे विचार कुठून कुठून बघताय, माझे व्ह्युअर्स कुठे कुठे आहेत आणि तुम्हाला हे माझे मतं पटतायत का? हे मी वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, हे पटते का? तुम्हाला वाटते काय? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपल्या सर्वांना होलिका उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने प्रार्थना स्थळावर जे भोंगे लागतात त्या भोंग्यांवरती कारवाई केलेली आहे, त्यांना एक नियंत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हे प्रार्थना स्थळावरती भोंगे लागतात किंवा सार्वजनिक कार्यक्रम असतील त्यावेळी भोंगे लागतात. ह्या भोंग्यांमुळे जे ध्वनी प्रदूषण होते, ह्या ध्वनी प्रदूषणामुळे मेंदूवरती आणि कानावरती त्याचा परिणाम होतो. आता नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे ध्वनीचा आवाज जी मर्यादा आहे ती सत्तर डेसिबल असावी. सत्तर डेसिबलच्या वरती जर तो ध्वनी गेला, आवाज गेला तर मेंदूवरती आणि कानावरती त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे मानवी जीवनाला आपल्या शारीरिक व्याधीला सामोरं जावं लागते. मग हे रोखण्यासाठी ह्या ध्वनी प्रदूषणाला रोखणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्याबरोबर देवेंद्र फडणवीस त्यांनी एक विधानभवा सभेमध्ये एक आणखीन एका भोंग्याचा उल्लेख केला. ते काय म्हणाले, ह्या भोंग्यांना तर आम्ही रोखूच, त्यांना नियंत्रित करूच, त्यांना नियंत्रण त्याच्यावर आणूच, पण नवच्या भोंग्याचं काय?
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी नऊच्या भोंग्याचं काय करायचं?
आज आपण नवच्या भोंग्यावरती चर्चा करणार आहे, पण तत्पूर्वी ह्या भोंग्यांची सुद्धा आपण एक हे घेऊया, झाडाझडती घेऊया. मित्रांनो, हे जे काय भोंगे वाजले जातात, वापरले जातात आणि जास्त करून ह्या मस्जिदीवरती ह्या भोंग्यांचा वापर केला जातो आणि ते सुद्धा दिवसातून पाच वेळा अजान देण्यासाठी हे भोंगे वापरले जातात. आणि अल्लाह केवढा श्रेष्ठ आहे, अल्लाह हा एकच आहे असं सांगितलं जाते. असो, अल्लाह श्रेष्ठ आहे, अल्लाह हा एकच आहे वगैरे, ठीक आहे, सोडून द्या विषय. पण जे काय कर्कश आवाजात हे अजान दिले जातात आणि त्यामुळे जो काय ध्वनी प्रदूषण होतो त्याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने पावलं उचलली आहेत, कायदे केलेले आहेत, कायदे करतायत. त्यांनी केंद्र सरकारलाही त्यानुसार हे केलेलं आहे, आगाह केलेला आहे. त्यांच्यासमोर त्यांनी तो नियम, केंद्रीय नियम लागू करण्याचा विनंती केली आहे. कोणी? देवेंद्र फडणवीस यांनी, महाराष्ट्र सरकारने. मित्रांनो, दिवसा दिवसा सूर्यास्त सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत याचा डेसिबल किती असावा आवाजाचा, तर तो पंचावन्न, पन्नास ते पंचावन्न. आणि सूर्यास्तानंतर किंवा सूर्योदयापूर्वी तो पंचेचाळीस असावा, असा आता कायदा त्यांनी लागू केला आहे, असे नियम लागू केले. म्हणजे ह्यापुढे जे काही प्रार्थना स्थळं असतील त्याच्यावरती जो भोंगा वाजणार आहे त्या भोंग्यामधून ह्या मर्यादा पाळणं गरजेचे असते, पंचावन्न आणि पंचेचाळीस, अन्यथा त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि असा ह्या कायद्याचा उल्लंघन करणारे जो कोण असेल तर त्यांच्यावरती पूर्णपणे पाबंदी लादली जाईल, म्हणजे परत त्यांना परत हा भोंग्याचा वापर करता येणार नाही. ह्याचे परिणाम तुम्हाला महाराष्ट्रात दिसायला लागले आहेत मित्रांनो. आता ह्या सर्व गोष्टीचे परिणाम तुम्हाला दिसायला लागले असतील. आता मित्रांनो, फक्त मस्जिदवरतीच होतात का? तर नाही. हे जे काय सार्वजनिक कार्यक्रम कर केले जातात त्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्या मर्यादा तोडल्या जातात. मग कुठे पूजा असो, कुठे लग्न कार्य असो, कुठे अमुक अस काय असो, जे काय कार्य असतील त्या कार्यांमध्ये सुद्धा हा नियम तोडले जातात, ध्वनी प्रदूषण होतो. असो मित्रांनो, आता ह्या ध्वनी प्रदूषणावरती नियंत्रण आणण्याचा कायदा महाराष्ट्र सरकारने कार्यान्वित केलेला आहे, तो लागू केला जाईल आणि त्याचे परिणामही तुम्हाला आता दिसायला लागलेच असतील आणि ते बघायला मिळतीलसुद्धा. कारण ह्यापूर्वीसुद्धा ते रोखण्याचा प्रयत्न केला होता, पण परत एकदा ते उचल खाल्ली होती, त्यामुळे हा प्रश्न उपस्थित केला गेला होता आणि ह्या प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलं होतं की आम्ही कारवाई करूच आणि कठोर कारवाई करू या भोंग्यांवरती, पण नवच्या भोंग्याचं काय असा त्यांनी उल्लेख केला. आता हा नवचा भोंगा कोण? सर्वश्रुत आहे, विश्वप्रवक्ते संजय राऊत, उबाठाचे सर्वात मोठे नेते, म्हणजे उद्धव ठाकरेंपेक्षा श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असं म्हणायला हरकत नाही, कारण उद्धव ठाकरेंपेक्षा ते श्रेष्ठ आणि ज्येष्ठसुद्धा आहेत, कारण उद्धव ठाकरेंच्या पूर्वीपासून ते कार्यरत आहेत शिवसेनेमध्ये, सामनामधून. उद्धव ठाकरे त्यावेळी राजकारणामध्ये नव्हते, त्यामुळे मी त्यांना श्रेष्ठ आणि ज्येष्ठ म्हणतोय उद्धव ठाकरेंपेक्षा. असे विश्वप्रवक्ते सकाळी सकाळच उठून नऊ वाजता आपले विचार द्यायला, आपलं ज्ञान पाजळायला येतात आणि ह्या ज्ञानाची जी प्रसारण असतं ते करणारे हे जे आता मीडिया आहे, चौथा स्तंभ, लोकशाहीचा चौथा स्तंभ, ते पत्रकारिता आणि ते पत्रकार ते दांडे घेऊन येतात आणि हे दांडे यांच्या मुखात खुपसतात. आता ते तरी काय करणार बिचारे, पहाटे पहाटे यांच्या दरवाजात जाऊन उभे राहतात. संजय राऊत अमुक व्यक नेता असा बोलला, संजय राऊत अमुक नेता असा बोलला, मग ते काय उत्तर देणारच ना. अमुक नेत्यांचं हे वक्तव्य होतं, अमुक नेत्याने हे भाष्य केलं, अमुक नेत्याने हे भाषण दिलं, मग तुमचं काय म्हणणं आहे? मग काय करणार ते बिचारे संजय राऊत? मित्रांनो, पण हे बिचारे संजय राऊत आहेत ना, ते मर्यादा सोडून तो डेसिबल, जे भाषणाचं डेसिबल असते, जे वक्तव्याचं डेसिबल असते, ते तोडून म अमर्याद कमरेखालची भाषा करतात. महिलांचाही ते विचार करत नाही. म्हणजे विरोधी पक्षात जे ने महिला नेते आहेत, नेत्री आहेत, त्यांचाही ते विचार करत नाही, त्यांच्याबद्दलही ते मर्यादा ठेवत नाहीत आणि कुठली अगळपगळ भाषा वापरतात, मर्यादाहीन दिशाहीन भाषा वापरतात. मरी मित्रांनो, ही जी काय भाषा वापरली जाते, आता फक्त संजय राऊतच आहेत का याला कारणीभूत? तर नाही मित्रांनो, असे अनेक नेते आहेत. अगदी राज ठाकरेसुद्धा आता काल परवा जी काय त्यांनी भाषा वापरली, जी काय त्यांनी नकला केल्या, त्याच्यामुळे जे काय समाजामध्ये एक अस्थिरता आली, गढूळता आली, विभाजित होण्याचा प्रश्न निर्माण झाला. ते काय म्हणाले, त्या प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्याबद्दल त्यांनी आपली बुद्धी वापरली, आपल्या बुद्धीचे तारे तोडले. गंगा नदीबद्दल बोलले ते मान्य आहे, गंगा नदी ही दूषित झाली आहे आणि दूषित करणारा कोण आहे? तर मनुष्य प्राणी, तुम्ही आम्ही आहोत. पण ज्या पर्वाला त्यांनी, ज्या दृष्टीने त्या पर्वावरती त्यांनी बोट ठेवलं, कुठलं तर महाकुंभ मेळ्यावरती, आणि जी काय भाषा वापरली, ज्या प्रकारे भाषा वापरली ही चुकीची आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार, हा सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणजे बुद्धिभ्रष्टाचार, आणि हाच तो बुद्धिभ्रष्टाचार आहे मित्रांनो. ह्या बुद्धिभ्रष्टाचारामुळे समाजातील एखादा घटकच हे होत नाही, काय परिणाम भोगत नाही, किंवा एखादा समाजातील एखादा घटकालाच ते सहन करावं लागत नाही, तर तो अमर्याद होतो. अगदी त्या शहरातून त्या रा, रा, राज्यापर्यंत पोचतो, राज्यातून देशापर्यंत, दोष देशामधून तो जगापर्यंत पोचतो. ते वक्तव्य, ते भाष्य, ते भाषण, कारण एकाकडून दुसरीकडे ते पोचत जाते. आणि ही आहे तिसरी चौथा स्तंभ आहेच, ज्याला आतून वाळवी लागली आहे तो चौथा स्तंभ, ती पत्रकारिता, ते आहेच. याचा जगभर प्रसार आणि प्रसारण करण्यासाठी, प्रसार आणि प्रसारण करण्यासाठी या वृत्तवाहिनी संस्था चोवीस तास आम्ही ही बातमी दिली, ही ब्रेकिंग न्यूज आम्ही दिली, पहिल्यांदा आम्ही दिली, आम्ही दिली, अशी मग त्यांची चढाओढ होते. आम्ही श्रेष्ठ आणि बाकी सगळे कनिष्ठ. आणि मग ती जगभर ते भाषण, ते भाष्य, ते वक्तव्य पसरवलं जाते. आणि मग ह्या जगभरातील समाजामध्ये वातावरण काय होते, गढूळ होते, दूषित होते. जसं हे ध्वनी प्रदूषण होते तसंच हे समाजातील हे प्रदूषणच आहे. हे जी वक्तव्य दिली जातात, हे भाषणं दिली जातात, हे भाष्य केलं जाते, हे सुद्धा एक प्रदूषण आहे आणि हे प्रदूषण रोखणं गरजेचं आहे. मग हे संजय राऊत सकाळी जेवून जी भाषा करतात, भाषणं देतात, विचार मांडतात, आपल्या अकलेचे तारे तोडतात, त्याला डेसिबल कसा काय ठरवायचा, त्याला नियम आणि कायदा कसा ठरवायचा, हा डेसिबल, ह्या मर्यादा कशा आखायच्या, कोण आखणार, कसं आखणार आणि कधी आखणार? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हे संजय राऊत जे काय भोंगा वाजवतात नऊला येऊन आणि त्यानंतर जी काय भाषा वापरतात, जे काय वक्तव्य करतात, जी काय भाषणं देतात, तुम्हाला काय वाटते, हे जे विश्वप्रवक्ते आहेत, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? त्यांनी तर अगदी मर्यादाच सोडली आहे. ते संसदेमध्ये आहेत त्याचाही विचार करत नाही. संसदेमध्ये भाषण करताना सुद्धा त्यांची भाषणं ऐका तुम्ही, तुमच्या लक्षात येईल म्हणजे आपण कुठे आहोत, काय करतोय, कसं बोलतोय, काळ वेळ परिस्थिती भानच नसते. असे अनेक प्रवक्ते आहेत, असे अनेक नेते आहेत, मग ते सगळ्या पक्षांमध्ये आहेत. असं म्हणता येणारच नाही की अमुकच पक्षाचं आपण बोट ठेवू, अमुक पक्षाच्या नेत्यांना आपण बोलू. सगळ्याच पक्षामध्ये आहे कमी अधिक प्रमाणात. ह्या सुषमा अंधारे म्हणा, काय बोलतात, किती बोलतात, किती मर्यादाहीन बोलतात, त्याला काहीतरी प्रमाण आहे ना मित्रांनो. ते नितेश राणे आहेत, कधी किती बोलतात, कसं बोलतात, भले ते उत्तर देत असतील संजय राऊतांना, त्या सुषमा अंधारे यांना, पण शेवटी एक मर्यादा आहे. कारण महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, भारतवर्षाची संस्कृती आहे, महाराष्ट्र हे संतांची आणि वीरांची भूमी आहे आणि ती संस्कार आणि संस्कृती लयास पोचली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय? महाराष्ट्रातील कुठल्या गावातून पाहताय? महाराष्ट्राच्या बाहेरून बोलताय का? कुठल्या प्रांतातून बोल बघताय? कुठल्या जिल्ह्यातून बघताय? कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, गल्लीतून की दिल्लीतून? त्याची कृपया नोंद करावी, म्हणजे मला कळेल आपण हे विचार, माझे विचार कुठून कुठून बघताय, माझे व्ह्युअर्स कुठे कुठे आहेत आणि तुम्हाला हे माझे मतं पटतायत का? हे मी वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, हे पटते का? तुम्हाला वाटते काय? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, ही जी संस्कार आणि संस्कृती आहे या भारतवर्षाची, ती दिवसेंदिवस खालावत चालली आहे, दिवसेंदिवस गढूळ होत चालली आहे. आणि हे दूषित होणारे जे वातावरण आहे, हे वातावरण कधी थांबणार? कोण थांबवणार? कोण रोखणार? त्याचं डेसिबल कोण ठरवणार? त्याचं डेसिबल किती असावं? पंचावन्न असावं, पंचेचाळीस असावं किंवा त्यापेक्षा कमी असावं, कोण ठरवणार? ध्वनी प्रदूषणासारखं, वायू प्रदूषणासारखं, जलप्रदूषणासारखं हे प्रदूषणच आहे, बुद्धी प्रदूषण. आणि हे बुद्धी प्रदूषण कधी आपण रोखणार? ह्या बुद्धिभ्रष्टांना, ह्या बुद्धिभ्रष्टांच्या भोंग्यांना आपण कधी रोखणार? मित्रांनो, हे आता ठरलं पाहिजे, याच्यावरती निर्णय घेणं गरजेचं आहे. भारतवर्षामध्ये हे आता चालणार नाही, कारण ती जी संस्कृती नाही, संस्कार नाही आहेत.
सनातन संस्कृतीमध्ये याला मर्यादा आहेत. सनातन संस्कृतीमध्ये तुम्ही शास्त्रार्थ करू शकता, आपले विचार मांडू शकता, एकाला प्रश्न विचारू शकता, त्याची उत्तरं देऊ शकता, पण ती मर्यादित स्वरूपात, समाजाचा विचार करून, समाजामधील वातावरण दूषित होणार नाही, गढूळ होणार नाही याचा विचार करून. मग ही जी संस्कृती आहे, हे जे संस्कार आहेत सनातनचे, यांना पुनर्जीवित आपण कसं करणार, त्याचं डेसिबल कधी कसं ठरवणार, कोण ठरवणार, हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. कोणी येतो, काही भाषा करतो, कशी भाषा करतो, आम्हाला संविधानाने बोलण्याचा अधिकार दिला आहे, आम्ही बोलू शकतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे. आता अभिव्यक्त होताना मर्यादा ओलांग ओलांडून उल्लंघन करून बोलणं म्हणजे याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात का मित्रांनो? तर नाही. हे उद्धव ठाकरे म्हणा, शरद पवार म्हणा, कोणी बघा, अगदी मर्यादा सोडून. ते मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचं तुम्ही भाषण ऐकलं असाल, यांची वक्तव्य ऐकलं असाल. मला असं ऐकवत नाही आहे किंवा बघण्यात सुद्धा नाही की देवेंद्र फडणवीसने अशी भाषा वापरली आहे, मर्यादा तोडून, मर्यादाचं उल्लंघन करून, कमऱ्याखालची भाषा, शिव्यागाळ, अगदी नाक्यावरची भाषा अशी वापरलेली नाही आहे मित्रांनो. ह्यामुळे काय होते माहिती आहे का, युवा पिढीला काय वाटते की असंच राजकारण होत असणार, असेच हे राजकारणी असतील आणि अशाच प्रकारचं राजकारण असू शकते. मग भावी जो होणारा राजकारणी आहे, भावी जो होणारा राजकारणी आहे तो राजकारणी असाच जर वागत राहिला तर हे जे बुद्धी प्रदूषण आहे हे असंच समाजाला दूषित करत जाणार. मग भावी पिढीसमोर जर आपण संस्कार आणि संस्कृती ठेवायची असेल तर ह्याला डेसिबल ठरवणं गरजेचं आहे. या भोंग्यांना डेसिबल ठरवणं गरजेचं आहे. किती डेसिबलमध्ये याचा प्रमाण असावं, किती प्रमाणात याचा आवाज असावा, किती प्रमाणात यांनी भाष्य करावं, कमरेखालचं करावं की कमरेच्या वरचं करावं, हे आता ठरवणं गरजेचं आहे. आता कोण ठरवणार, कसं ठरवणार? अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मर्याद अमर्याद जाऊन जी भाषा वापरली जाते, हे राहुल गांधी येऊन काय बोलतात, काय बरळतात, काय अगळपगळ बोलतात, काही अर्थ नाही मित्रांनो. निरर्थक, दिशाहीन, त्याला कुठलाही बेस नाही, कुठलाही त्याला स्वरूप नाही, त्याचे कुठलाही पुरावे नाहीत, कुठलाही वास्तव नाही, कुठलाही सत्यता नाही त्याच्यात. फक्त बोलायचं म्हणून बोलायचं आणि काय करायचं, समाजामध्ये एक वादंग निर्माण करायचा, समाजामध्ये विष पेरायचं, भ्रमित करायचं, दिशाभूल करायची. आता हे कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. मित्रांनो, नुकतं जी लो लोकसभेची निवडणूक झाली त्या नो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी काय बुद्धिभ्रष्टाचार झाला, जो काय डेसिबल वाढला, त्या बुद्धिभ्रष्टाचारामुळे जो मेंदू काय झाला, भ्रमित झाला आणि भ्रमित होऊन त्यांनी चुकीच्या प्रकारे मतदान केलं. काय तर लोकतंत्र बचाव, संविधान बचाव, हे जे काही डेसिबल डेसिबलच्या जास्त नियमाच्या बाहेर जाऊन जे वक्तव्य केलं त्यामुळे मेंदू काय झाला, मतदारांचा भ्रमित झाला, त्यांची दिशाभूल झाली आणि त्याने चुकीचं मतदान केलं, चुकीच्या प्रकारे मतदान केलं असं म्हणायला हरकत नाही. मग हा डेसिबल कोण ठरवणार, कधी ठरवणार आणि कसा ठरवणार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कोण ठरवणार, हे ठरवणं गरजेचं आहे. आता मुल्ला मौलवी उठतात आणि जी काय भाषा वापरतात आणि मग त्यांच्या समाजामध्ये जे काय विष पेरतात आणि ते विष पेरल्यानंतर काय होते, एकही सजा सर तनसे जुदा सर तनसे जुदा, आणि मग ते सर तनसे जुदा केली जातात. कशामुळे? ह्या बुद्धिभ्रष्टाचारामुळे. हीच जे मानं कापली जातात, जीव घेतले जातात, याला कारण हे बुद्धिभ्रष्टाचार. हा बुद्धिभ्रष्टाचार कसा रोखला जाईल, कधी रोखला जाईल आणि कोण रोखणार, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? म्हणजे विश्वप्रवक्त्यांसारखे जे नेते मंडळी येऊन किंवा ह्या मुल्ला मौलवीसारखे हे धार्मिक नेते येऊन हे जी काय आपली अक्कल पाजळतात, आपल्या बुद्धीचा भ्रष्टाचार करतात, त्याला डेसिबल नसतो, ते डेसिबलच्या त्या डेसिबलच्या बाहेर जाऊन जे वक्तव्य करतात आणि जे ध्वनी प्रदूषण करतात, जे बुद्धी प्रदूषण करतात, त्याच्यामुळे फक्त कानच नव्हे तर मेंदूसुद्धा क्षीण होतो, तो मेंदूसुद्धा बधीर होतो, तो मेंदूसुद्धा दिशाहीन होतो, तो भ्रमित होतो, भ्रमिष्ट होतो. आता हे रोखणं गरजेचं आहे. कोण रोखणार, कसं रोखणार, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा.
वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.